तर कॅम्पिंग करण्याच्या वेळेस जेव्हा करायची होती तर कोणती कंट्री चूज करायची, तर तीन चार ऑप्शन्स होते. First Netherlands, second Black Forest Germany, third. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे पावणे अकरा आणि नेहमीसारखं जे असतं आपलं आवरणं ते आवरण झालेलं आहे आणि सकाळीच नाश्ता झाला. आणि सकाळी मी नाश्त्यामध्ये बनवला होता उपमा, चहा आणि परी बेलाला पण टिफिनमध्ये भरपूर फ्रुट्स दिलेले आहेत. आणि आज बेलाची वन टाईम स्कूल आहे तर ती येईल सव्वा बारापर्यंत. आणि नेहमीचा पडलेला प्रश्न काय बनवायचं, आणि भरपूर भाज्या घेऊन आले होते मागच्या वेळेस, पण मग काय बनवायचं तर हा प्रश्न पडतोच आपल्याला. आणि वातावरण खराब आहे, पाऊस पडतोय खूप आणि माझंसुद्धा आवरून झालं आणि देवपूजासुद्धा झालेली आहे. एक मिनिट लाईट लावते मी. आता व्यवस्थित लाईट लागलेली आहे. तर मग मी काय करते, जेव्हा जेव्हा पण मी व्हिडिओज बनवते तर तेव्हा तेव्हा भरपूर लोकांचे काही प्रश्न असतात, तर मग ते मी लक्षात ठेवते आणि मग व्हिडिओज बनवते, जेणेकरून प्रत्येक जणाला मला असं वाटतं माहिती मिळावी. किंवा इथे कसं असतं काही गोष्टी त्या भरपूर जणांना माहिती असतात, पण ज्यांना माहिती नाही तर त्यांना माहिती व्हावी म्हणून मग मी ते कमेंट्स काय करते, ॲक्च्युली स्क्रीनशॉट काढून ठेवते आणि मग नंतर कसं मी विसरून जायला नको म्हणून मग मी परत ते कमेंट्स चेक करते आणि मग मग त्याच्यावर व्हिडिओज बनवण्याचा मी ट्राय करत असते. I hope तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा नक्की आवडणार. तर तुम्हाला सांगितलं पावणे अकरा वाजलेले आहेत, तर मग अगोदर कसं पेटपूजा करणं तर गरजेचंच आहे, त्यासाठी स्वयंपाक करावा लागतो. आणि ते रोजचं रुटीन असतंच माझं सकाळचं, जेव्हा मी तुम्हाला सांगते का आता एवढे एवढे वाजलेले आहे तर आता मी स्वयंपाक करते, हे ते ते रोजच तुम्ही ऐकत असाल. आणि नेहमी काही ना काही मी स्पेशल डिश तर बनवतच असते. जेव्हा सुट्टी असते तर तेव्हा तर मग मी आवर्जून बनवत असते, पण मग रोजचं जे असतं आपलं तर मग आपल्या ज्या भाज्या अवेलेबल असतात त्यामध्ये मी स्वयंपाक करत असते. त्याच्यानंतर मग कडधान्य वगैरे असतातच, आणि जर कडधान्य पण समजा असे मोड आलेले नसले किंवा भिजवलेले नसले तर मग कोणती तरी आमटी वगैरे मी असं बनवण्याचा प्रयत्न करते. तर चला त्या गोष्टी मी आता अगोदर करून घेते आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. तर तुम्हाला मगाशी सांगितलं काय बनवायचं काय बनवायचं हा प्रश्न मला नेहमी पडतो. तर घरात पनीर होतं, तर तीन चार दिवसा अगोदर या डब्यामध्ये मी थोडं पाणी टाकलं होतं आणि त्यामध्ये पनीर ठेवलं होतं. तर तुम्हाला दाखवते मी, पनीर इतकं फ्रेश राहिलेलं आहे आणि अजिबात असं म्हणजे आंबट पनीर होत नाही किंवा असं आपण म्हणतो कडक होत नाही, एकदम सॉफ्ट राहतं. हे बघा आहे तसंच एकदम फ्रेश आहे. आणि याच्यामधलं जे पाणी होतं ते मी मी टाकून दिलं आणि तीन चार पाण्याने हे पनीर परत मी वॉश करून घेतलेलं आहे, जेणेकरून मग ते पाण्यात राहतं. मग ते थोडंसं पाणी तीन चार दिवस यामध्ये राहतं, मग ते पाणी टाकून दिलं मग मी. तर मग हे बघा स्वच्छ धुतलेलं आहे तीन चार पाण्याने. आता मी हा जो टिश्यू पेपर घेतलेला आहे, हा जो किचन टिश्यू पेपर आहे, यामध्ये मी थोडंसं सोक करणार, कारण की यामध्ये थोडंसं पाणी गेलेलं असतं.
पाणी पूर्ण सोक करून घ्यायला पाहिजे, म्हणून मग मी असं हलकंसं प्रेस करते. आणि मी बनवणार आहे मस्त पनीर पराठे गरम गरम आणि त्यासोबत असणार आहे टोमॅटोची चटणी आणि दहीसुद्धा, किंवा बुंदी रायता पण बनवेन मी, त्याला तडका वगैरे देईन मी. आणि नेहमी पनीरची भाजी खातो, पण परत नको ती पनीरची भाजी भाजी मग ते पराठे राईस. तर हे शॉर्टकटमध्ये पराठे पण हेल्दीच असतात आणि कधीतरी आपण पराठे बनवले ना तर मग ते खायला पण चांगलं लागतात. ॲक्च्युली परिबेला पण आवडीने खातात आणि मनोजला तर आवडतंच. हे बघा, हे छान सोक करून घेतलं मी. आणि आता पनीर पराठे तर मी ऑलरेडी दाखवलेली आहे रेसिपी का कशी बनवते मी, तर त्याची तयारी मी अगोदर करून घेते. लसूण आल्याची पेस्ट लागते याच्यासाठी, तर ती मी करून घेते आणि पीठ वगैरे मळून घेते. आता वाजलेले आहे अकरा. चला, जेव्हापासून मी हा स्टीलचा चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे खूप इझी पडलेला आहे मला, म्हणजे इथेच म्हणजे भरपूर गोष्टी होतात. आता हे मी छान किसून घेते पनीर, म्हणजे अशा गुठळ्या गुठळ्या राहत नाही. मनोजला आणि बेलाला मी ऑलरेडी गरम गरम पराठे बनवून दिलेले आहे. आता मी जेवण करायला बसते. इथे मी एक पनीर पराठा घेतलेला आहे मीडियम साईजचा माझ्यासाठी, तडकेवाला दही घेतलेला आहे आणि टोमॅटोची चटणी. चला मी जेवण करते आता आणि तुम्ही सुद्धा या जेवण करायला. दुपारी जेवण वगैरे झालं, त्यानंतर मला व्हिडिओ शूट करता आला नाही आणि बेला आली होती, तिला भरवलं, तिला झोपवलं मी आणि अजूनपर्यंत ती झोपलेली आहे. तर थोडासा मी सुद्धा आराम केला आणि आराम करून झाल्याच्यानंतर बाकीचं सगळं सर्व आवरत होते मी. आणि परीची येण्याची वाट बघते, कारण की ती आल्याच्यानंतर मला गरम गरम तिला पराठे बनवून द्यायचे आहे. आणि तुम्हाला माहिती आहे पराठे अगोदर करून ठेवले तर ते एकदम गार होतात आणि टेस्टसुद्धा लागत नाही. तर तिची येण्याची वाट बघते. बेला उठली आणि लगेच परीकडे गेली आहे. बघा बहिणी बहिणींचं प्रेम, परीने लगेच जवळ घेतलं बेलाला. <laughs> आमची तयारी झालेली आहे आणि परी बेलाची सुद्धा तयारी झालेली आहे. परीला पराठा खूप आवडला हो ना परी?
मला अजून खायचं.
हो मी बनवते परत. ओके, तर मी स्टफिंग जास्त बनवून ठेवलेली आहे पनीरची, तर मग आता थोड्या वेळात परत बनवून देणार आल्याच्या नंतर. आणि बेला पण उठली, ती तिचं पण आवरलं. मनोजचं ऑफिसचं काम संपलं आणि आता वाजलेले आहे पावणे सहा. तर मनोज पण तयार होऊन आलेले आहेत आणि आम्हाला बाहेर जायचं आहे. अगोदर जे आम्हाला काम करायचं आहे ते आम्ही करून घेतो, म्हणजे एका शॉपमध्येच जायचं आहे आम्हाला, तिथून मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊ आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. चला बाहेर आलो आहोत आता आम्ही आणि मनोजचं ऑफिसचं काम संपलं आणि शॉपमध्ये सुद्धा जायचं होतं, काही वस्तू आणायच्या होत्या. आणि एका ठिकाणी आम्ही थांबलो. इथे आल्याच्या नंतर इतकं भारी वाटतंय ना, असं इथे समोर एक ब्रिज आहे आणि हा जो पूर्ण एरिया आहे ना हा पूर्ण शेतीचा एरिया आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची शेती होत असते, तुम्हाला मी नेहमी दाखवते. आणि घरं पण तशीच आहे, म्हणजे शेतकऱ्यांची घरं आहे इथे. आणि हा जो एरिया आहे आमच्या घरा घरापासून दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर इथे मक्याची सुद्धा शेती होते, परत मोहरीची सुद्धा शेती होते इथे.
भरपूर पीक पिकवले जातात इथे लक्झमबर्गमध्ये सुद्धा. तर म्हटलं आता इथे आलो आहोत तर मनोजला म्हटलं आपण इथे थांबूया, थोडा वेळ इथे बसूया. तर आम्ही इथे बसलो होतो आणि परी, बेला आणि मनोज बघा इथे बोलत आहे. तर परी काहीतरी सांगते, गेम गेमबद्दल सांगते काहीतरी. तर म्हटलं चला तुमच्याशी सुद्धा बोलते आणि हा थोडाफार जो एरिया आहे तुम्हाला सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला पण थोडीशी वेगळी प्लेस बघायला मिळणार. आणि मला माहिती आहे आपले जे भरपूर असे सबस्क्रायबर्स आहे, यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहे, त्यांना असं नेचर खूप आवडतं आणि मला पण खूप आवडतं. तर मग मी जेव्हा पण कुठे जाते तर मी असं दाखवण्याचा प्रयत्न करते. चला तुम्हाला दाखवते आता. आणि या ठिकाणी वॉक पण करतात, सायकलिंग पण करतात, छान आहे.
हे बघ, माझा एक पाय आहे ना.
<laughs> मग अशीच आलो घरी आणि परीबेलानं सांगितलं त्यांना पिझ्झा खायचा आहे. तर तुम्हाला माहिती आहे मागच्या व्हिडिओमध्ये मी गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बनवला होता, तर तसाच पिझ्झा बनवते मी. पण येताना आम्ही नाचोस घेऊन आलो. तर नाचोसोबत खायला मनोज बनवत आहे गुकोमोले. हे बघा, आणि हे जे नाचोस मला सिम्पलवालेच आवडतात, मला ते चीजचा फ्लेवर असतो ना ते नाचोस मला अजिबात आवडत नाही. मनोजला म्हटलं घ्या पण सिम्पलच घ्या, त्यासाठीच आम्ही शॉपमध्ये गेलो होतो. आणि इथे अवाकाडो आहे आणि गुकोमोले बनवत आहे मनोज. आणि कसा बनवतात मनोज तुम्हाला दाखवते पटकन.
काय नाही, ते बघा सर्व कट करून ठेवलेलं आहे. कांदा घेतला छोटा, टमॅटो, गार्लिक तुमच्या आवडीनुसार, लेमन खूप महत्त्वाचं आहे आणि चिली जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता.
हम्म हम्म कॉर्न कॉर्न हम्म
आणि हे कॉर्न, आणि कॉर्न पण ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाका तरी चालेल.
चालेल.
आता काय करू आपण, पटकन हे अवोकाडो कट करून घेऊ आणि त्याला ना मॅश करून घेऊ.
हम्म हो
बघा एकदम हे रेडी टू ईट आहे.
हम्म तोच घेतला ना आपण.
हो.
आणि इथे मी पास्ता सॉस घेऊन आलेले आहे, पिझ्झा पास्ता सॉस कोणताही चालेल. तर मनोज हे बनवत आहे. म्हणजे काय एकदम इझी आहे. ह्याचा जो आतला गर आहे तो काढायचा आणि हे सगळं एकत्र मिक्स करायचं आणि मीठ टाकायचं फक्त ना.
हो
कोथिंबीर पण टाकू शकतो थोडीशी ना, हां कोथिंबीर पण ॲड करायची.
हो, कोथिंबीर टाकायचं आपण.
आणि मी पण इथे पीठ मळून ठेवलेलं आहे पिझ्झाचं. बघा पंधरा वीस मिनटं झालेले आहेत, छान फुलेल आता पीठ.
बस.
आणि परिबेलाचं खेळणं सुद्धा चालू आहे. आणि आता वाजलेले आहे सव्वा सात. आज आज जेवायला थोडासा उशीर होणार आहे. तर मनोजला म्हटलं ठीक आहे काय हरकत नाही, रोज तर आपण वेळेवरच जेवण करतो, कधीतरी होतो उशीर. तर चला आता आम्ही सगळी तयारी करून घेतो, तुम्हाला सुद्धा दाखवतो. आणि अनाऊन्समेंट सुद्धा करायची आहे आपल्याला का आम्ही कुठे जाणार आहोत आणि त्याच्यासोबत काय काय अजून प्लॅनिंग आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडणार.
हो.
पण हे सगळं करून घेतो आपण. चला.
तर गार्डनमध्ये आले आहे मी आणि तुम्हाला माहीतच आहे का आपल्या गार्डनमध्ये मिरचीचं झाड आहे आणि त्याला परत खूप साऱ्या मिरच्या आलेल्या आहेत. मागच्या वेळेस मी भरपूर मिरच्या तोडल्या होत्या आणि याच मिरच्या मी आता पिझ्झामध्ये यूज करणार आहे. तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, हे या परत मिरच्या आलेल्या आहेत आणि अगोदरच्या मिरच्या आहे ना त्या रेड झालेल्या आहेत. आता ही पण एक मोठी झालेली आहे, तर ही एक मी तोडते आणि ही पण एक तोडते. एक रेड कलरची आणि एक ग्रीन कलरची मिरची तोडलेली आहे मी. चला आता आपण घरात जाऊया. तर थंबनेल बघितला तुम्ही आणि थोडीफार आयडिया तुम्हाला आली असेल, हो ना?
येस, तर मग आज आपण सांगणार आहोत की आपण कुठे जाणार आहोत फिरायला.
हो.
तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळी पण इथे आम्हाला परिवाराला सुट्ट्या लागतात आणि मग त्यावेळी मी पण सुट्ट्या घेतोच, तर आम्ही कुठे ना कुठे फिरायला जात असतो. जसं आता मागे आपण ग्रीसला गेलो होतो ज्यावेळी त्यांना ईस्टरच्या सुट्ट्या लागल्या लागल्या होत्या. मागे मग ज्यावेळी त्यांना ऑटमच्या सुट्ट्या लागल्या त्यावेळी आपण ऑस्ट्रियाला गेलो होतो. तर तसंच यावेळी सुद्धा परिवाराला सुट्ट्या लागणार आहेत एक वीकच्या.
हम्म.
तर मग आपण कुठेतरी जाण्याचा प्लॅन करत होतो. तर मग त्यासाठी आम्ही काय विचार केला की आपण नेहमी ना फिरत असतो, म्हणजे नवीन नवीन प्लेसेस तर करत असतो, पण ह्यावेळी थोडं वेगळं करू आपण काहीतरी. तर आम्ही विचार केला की चला ह्यावेळी काहीतरी कॅम्पिंग करूया. त्या मग कॅम्पिंगचे पण दोन ऑप्शन्स होते आमच्याकडे.
हो,
एक तर आपण ते कॅरावान घेऊ शकतो रेंटवरती, म्हणजे जी कार असते म्हणजे व्हॅन असते त्याच्यामध्ये तुमचं थोडंसं हाऊस काइंड ऑफ असतं, त्याच्यामध्ये किचन मग रूम वगैरे बेड वगैरे सगळं असतं, ते तुम्ही घेऊ शकता.
बेड वगैरे.
किंवा मग तुम्ही कुठेतरी टेंट बांधून कॅम्पिंग करू शकता. तर कॅराव्हॅनचा थोडा प्रॉब्लेम असतो, कारण की माझ्याकडे ते लायसन्स नाही आहे, त्याच्यासाठी एक वेगळं लायसन्स लागतं, तर ते माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी ते कॅराव्हॅन आत्ता तरी नाही घेऊ शकत. तर मग म्हटलं की चला मग आपण दुसऱ्या ऑप्शनकडे जाऊया, जे टेंट वगैरेचं आपण ऑलरेडी मागच्या वर्षी केलं होतं, पण ते मागच्या वर्षी जे केलं होतं ते दोन दिवसांचं होतं आपलं. तर ह्यावेळी आपण थोडं जास्त दिवसांचं करणार आहोत. पण हा फायनल प्लॅन झाला की आपण ह्यावेळी कॅम्पिंग करूया.
हो
आणि कॅम्पिंग कुठे करायची आणि कुठली प्लेस असेल हे कोमल सांगेल.
हो. तर मागच्या वेळेस आम्ही कॅम्पिंग केली होती, दोन दिवसाची केली होती आणि आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. मम्मी पण सोबत होत्या, मम्मीचा पण फर्स्ट एक्सपिरियन्स होता. तर आम्हाला जास्त रिस्क घ्यायची नव्हते म्हणून आम्ही लक्झमबर्गमध्येच कॅम्पिंग केली होती आणि भरपूर गोष्टी घेतल्या होत्या. पण जोपर्यंत आपल्याला एक्सपिरियन्स येत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही का कोणत्या वस्तू घ्यायच्या आहे कोणत्या नाही. रात्रीच्या वेळेस आम्ही सगळं जॅकेट वगैरे ब्लँकेट वगैरे घेऊन गेलो होतो, पण रात्रीच्या वेळेस इतकी जबरदस्त थंडी वाजत होती, अक्षरशः आम्ही कुडकुडत होतो. त्याच्यावरून आम्हाला लक्षात आलं का अजून काही वेगळ्या गोष्टी असतात कॅम्पिंगसाठी, त्या घ्याव्या लागणार. तर मग त्या गोष्टी आम्ही त्यामधून शिकलो. आणि कॅम्पिंग करण्याच्या जेव्हा आम्ही विचार केला, अजून तर आम्ही बुकिंग केलेली नाही, उद्या बुकिंग करणार आहोत, पण हे कन्फर्म झालेलं आहे का आम्हाला कॅम्पिंग करायची आहे. तर कॅम्पिंग करण्याच्या वेळेस जेव्हा करायची होती तर कोणती कंट्री चूज करायची, तर तीन चार ऑप्शन्स होते. First Netherlands, second Black Forest Germany, third Remich जे लक्झमबर्गमध्येच आहे, ती पण खूप सुंदर प्लेस आहे, आणि फोर्थ स्वित्झर्लंड. तर आम्ही ना काही दिवस कम्यु काही दिवसा अगोदर कम्युनिटी पोस्टला सुद्धा टाकलं होतं का स्वित्झर्लंडला जायला, आणि इंस्टाग्रामला पण टाकलं होतं का तुम्हाला परत स्वित्झर्लंडला आम्ही गेलो तर बघायला आवडणार का.
इंस्टाग्रामवरती पण टाकलं होतं आपण.
तर मला असं वाटतं खूप एटी नाईन्टी पर्सेंट लोकांनी सांगितलं हो तुम्ही जा, आम्हाला आवडणार बघायला. आणि काही लोकांनी असे सजेशन्स दिले होते का तुम्ही दुसरी एखादी कंट्री एक्सप्लोअर करा जेणेकरून आम्हाला सुद्धा छान वाटणार. आणि हो, तेव्हा मी एका ग्रीसच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मी एकदा असे म्हटले होते का एका कंट्रीला आम्ही जेव्हा व्हिजिट करतो तर परत त्या कंट्रीला आपण जात नाही. पण ते अगदी खरं आहे. पण कधी कधी काय होतं, एखादी कंट्री खूप सुंदर असते आणि जेव्हा फेमस प्लेसेसवर आपण फक्त व्हिजिट करतो आणि बाकीच्या ज्या प्लेसेस आहेत त्या तशाच राहतात, आपलं तिथं जाणं होत नाही. तर आपण कुठे जाणार आहोत आता सांगूनच टाकू.
हो, ते तर सांगू आपण. आणि मला एक आणखी एक गोष्ट सांगायची की आपण लांब पण जाऊ शकतो, पण मग कॅम्पिंग नाही करू शकत तिथे, कारण की जर तुम्हाला कॅम्पिंग करायचे असेल तर तुम्हाला कार घ्यावी लागेल आणि कार घ्यायची म्हणजे बाय रोड जावं लागेल.
हो हो,
म्हणजे फ्लाईटने जायचं तर मग तुम्ही लांब जाऊ शकता, पण कॅम्पिंग नाही करू शकत, कारण की तुम्ही एवढं सामान फ्लाईटमध्ये घेऊन नाही जाऊ शकत.
कॅम्पिंग नाही करू शकत.
तर जर सपोज मग कारनं जायचं आहे तर मग मला असं वाटतं की तुम्ही कुठली जवळपासची जी कंट्री असेल तिथेच जाऊ शकता, खूप जास्त लांब पण जाऊ शकत नाही, कारण
तर आपण जाणार आहोत आता स्वित्झर्लंडला.
स्वित्झर्लंडला.
तर स्वित्झर्लंडला आम्ही कॅम्पिंग करणार आहोत, पण इथे ट्विस्ट आहे. कॅम्पिंग तर करणार आहोत, प्लस आपण नवीन प्लेसेस एक्सप्लोअर करणार आहोत. अगोदरचे जे दोन वर्षापूर्वीचे जे प्लेसेस आहे जे मी तुम्हाला दाखवलं होतं, इंटरलेकन, ग्रिंडलवाल्ड आणि माउंट टिटलिस, तिथे नाही जायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला भरपूर सारे असे कमेंट्स आले होते, कोमलताई यावेळेस ना थोडे वेगळे प्लेसेस एक्सप्लोअर करतं. स्वित्झर्लंड ॲक्च्युली मोठं आहे आणि खूप वेगवेगळे ठिकाण आहे, सुंदर प्लेसेस आहेत तिथे बघण्यासारखे आहे. तर मागच्या दोन वर्षापूर्वी आम्हाला ज्या ठिकाणी जाता आलं नाही त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि त्या प्लेसेस आम्ही तुमच्यासोबत एक्सप्लोअर करणार आहोत. त्यासोबत कॅम्पिंग सुद्धा असणार आहे, म्हणजे कॅम्पिंगचं पण तुम्हाला सगळं बघणं होईल आणि वे जे न्यू प्लेसेस आहेत ते पण बघणं होणार. आणि यावेळेसची ही ट्रिप एकदम आम्ही बेस्ट आणि एकदम छान करण्याचा प्रयत्न करू. आणि परीला आणि बेलाला सुट्ट्या लागणार आहे मेच्या लास्ट वीकला, वन वीकची सुट्टी असणार आहे. तर इथे रूलच आहे, म्हणजे मुलांना सुट्ट्या लागल्या का तर इथे सगळेजण फिरायला जातात, म्हणजे जेवढे पण भारतीय आहेत ते लोक पण फिरायला जातातच जातात. कारण आणि स्पेशली आता समर स्टार्ट झालेला आहे, तर मग ते गेलंच पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हो, आणि ते आम्हाला पण आता एक सवय लागून गेली की ज्यावेळी पण सुट्ट्या लागतात तर मग आमच्या डोकं सुरू होऊन जातं की आता कुठे जाऊ आपण फिरायला.
हो, आता अजून तर आम्हाला बुकिंग करायची आहे, ती उद्या करणार आहोत आम्ही. आणि कोणत्या ठिकाणी करणार आहोत, कुठे जाणार आहोत स्वित्झर्लंडमध्ये, तर हे सगळं तुम्हाला हळूहळू कळणारच आहे. आणि त्यासाठी वस्तू घ्यायची आहे. कॅम्पिंग करायचं म्हटलं तर मग सगळ्या वस्तू पाहिजे, म्हणजे तुम्हाला तिथे थोडाफार स्वयंपाक करावा लागणार, तर त्या वस्तू पण सोबत घ्यावा लागणार.
आणि ह्यावेळी आपण जास्त दिवस पण जाणार आहोत.
हो, जास्त दिवस जाणार आहोत यावेळेस. आणि कॅम्पिंगचं पण जे सामान मागच्या वे मागच्या वेळेस गेलो होतं तर मग तर त्याचे सुद्धा लिस्ट केलेले आहे का कोणत्या कोणत्या वस्तू घ्यायच्या आहे, म्हणजे कसं निवांत आपण तिथे कॅम्पिंग करू आणि हा एक्सपिरियन्स पण मस्त असणार आहे जास्त दिवसांचा. म्हणजे मस्त टेंटमध्ये आपण मस्त राहू आणि बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या एक्सप्लोअर करू. ते सगळं तुम्हाला हळूहळू तसं मी सांगणारच. तर हे स्पेशली तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणूनच आम्ही विचारलं होतं. तर
आणि तुमचाही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला त्यावरती की तुम्ही जा स्वित्झर्लंडला, आम्हाला बघायला आवडेल, तर मग त्यासाठी thank you. कारण की आम्हाला पण डोक्यामध्ये कुठेतरी होतं, जर तुम्हाला आवडलं नाही तर मग आम्ही जाऊन आम्हाला पण म्हणजे ते कुठेतरी वाटलं की अरे आपण म्हणजे आपल्या फॅमिली मेंबर्सला आवडत नाही तरी आपण जातोय, पण तुम्हालाही आवडलं आणि त्यामुळे आम्हालाही बरं वाटतंय.
हो
मग आता आम्ही जास्त उत्साहाने प्लॅन करू शकतो.
हो आणि दोन वर्षापूर्वी आपण जेव्हा स्वित्झर्लंडला गेलो होतो तर ते व्हिडिओ सगळ्यांना खूप आवडले होते. म्हणजे स्पेशली चांदणीचं जे सॉन्ग आपण जे शूट केलं होतं तेव्हा.
हो, त्यावेळी खूप मेहनत घेतली होती मी.
हो, आणि आम्ही काय प्रॅक्टिस नाही केली, डायरेक्ट सॉन्ग लावायचो आणि आम्ही प्रॅक्टिस करत होतो आणि ते सगळे व्हिडिओमध्ये बघितलं आणि तो व्हिडिओ तुम्हा सर्वांना खूप आवडला होता चांदणीचं. आणि म्हटलं रिक्रिएट करायचं, बापरे आम्हाला पण थोडंसं टेन्शन होतं, पण मनोजने तेव्हा खूप छान सपोर्ट केला मला का नाही करूया आपण, मला जसं जमेल कोमल तसं मी करणार. पण ते अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. छान होती ती ट्रिप पण आणि ही ट्रिप पण आम्ही एकदम छान करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार. तर ये स्वित्झर्लंडला जाणार आहोत. तर चला आता पिझ्झा बनवायचा आहे, पिझ्झा राहून गेला आणि आम्ही जे नाचोस वगैरे गुकोमोले बनवलं होतं ते खाऊन, हो तर ते आमचं खाऊन झालेलं आहे.
पिझ्झा.
चला मी आता बनवायला सुरुवात करते. अवनमध्ये पिझ्झा ठेवलेला आहे आणि यावेळेस मनोजने जास्त चीज टाकलेला आहे आणि एक मोठ्या साईजचाच बनवलेला आहे मी पिझ्झा, दोन न बनवता एकच बनवलेला आहे मोठा. अजून सहा मिनिटं आहे, बघूया आपण आता थोड्या वेळात. आपला होममेड पिझ्झा रेडी आहे बघा, आणि मोठा बनवला एकच सगळे.
हो, तर हे जे आहे ना, म्हणजे हे हा जो पोर्शन आहे ना एवढा, तर तो आपला आहे.
हां हां हा बेलन, हा
हा, तर इकडचा आपला आणि तिकडचा त्यांचा. त्याच्यावर पेपर वगैरे नाही टाकले मी काही.
हो पर हो परी बेलाचा म्हणजे मोठाच बनवला. हा पोर्शन मध्ये आम्ही सगळे चिलीज वगैरे कॅप्सिकम वगैरे टाकलेले आहे आणि परीला परिचयन त्यांना साईडला पनीर वगैरे जास्त टाकलेलं आहे. आणि असा हा जो पिझ्झा मी बनवून बनवला होता सर्वात अगोदर तुम्हाला रेसिपी सुद्धा दाखवली होती ना, तर भरपूर जणांनी घरात ट्राय केला होता आणि खूप छान झाला होता पिझ्झा. मला इन्स्टाला स्पेशली मेसेज सुद्धा आले होते. जस्ट जेवण झालं आणि पिझ्झा छान झाला होता.
हा, खूप छान झाला होता.
आता झोपण्याची वेळ आलेली आहे.
खूप ते खूप मोठे होते म्हणून मी दोनच खाल्ले. मी नाही खाल्ले.
हो मोठा बनव, तू एकच खाल्लं. तर असा होता हा आजचा दिवस. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला सुद्धा कळालं आम्ही कुठे जाणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा.
<laughs>
भेटू आपण नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सगळे काळजी घ्या. बाय.
बेला
काळजी घ्या. Bye ma'am.
Bye.
Bye.